असतं का कधी हे कर ते कर, अंड्याची पोळी करायची असेल तर त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोच टाक, असं कर तसं कर, आणि कुठलंही साधं सिंपल खायचं नाही. त्याच्याबरोबर मॅगी मसाला, चाट मसाला असं बरंच हे असतं. आणि कुठलीही अशी साधी गोष्ट चमचमीत आणि एकदम चटपटीत असं असतं. तर तसंच आहे आमच्या त्रिशाचं. तर आता अंड्याची पोळी करू का म्हणून विचारलं तर म्हटली अंड्याची पोळी करायची असेल तर त्याला कांदा टाक, टोमॅटो टाक, काय असेल ते व्हेजिटेबल्स टाक. व्हेजिटेबल्स टाक म्हणजे काय, कांदा टोमॅटो तर ऑलरेडी मी चिरून घेतलेला आहे. आता 2 अंडी घेते आणि 2 अंडी कांदा टोमॅटो टाकून घेते.
कुठं ठेवलंय ग तू?
काय म्हणते आता मी ह्यानेच हलवून घेते.
कुठं ठेवलंय ग तू?
हां
कुठं ठेवलंय ग?
हां हां याच्यामध्ये मीठ टाकायचं. चपाती असेल तर पोळीला मीठ जास्त चालतं. आणि त्या पोळीला म्हणजे ते त्याचं तिखट मीठ सगळीकडे लागलं पाहिजे, एका जागेलाच लागलं नाही पाहिजे. आणि
मी सांगते नंतर.
तर तुम्हाला सांगते, चांगलं असं खलून घेतल्याशिवाय मला पोळी करता येत नाही. का तर मीठ जास्त तर तिखट खपून जातं, पण मीठ हा मीठ तर अजिबात चालत नाही. तर मला नक्की कमेंट करून सांगा कुणाला असं आवडत नाही की कुठंतरी मीठ लागलं किंवा कुठंतरी मीठ कमी जास्त असं काय झालं तर आवडत नाही. चला तर आता मी पोळी बघा काय म्हणता करते, तेल चांगलं तापू देते आणि हे असं ओतून घेते. आणि मग काय करते, जर समजा आपल्याकडून जास्त मीठ झालं असेल, समजा एका जागेला मीठ लागू नये म्हणून मग हे सगळं ना हे असं करून घेते मी, अशी पोळी करते जास्त. आता इथं बघा काळं तिखट राहिलेलंच आहे. तर अशी मोठी पोळी होते. आणि अंड्याची पोळी प्लेन, तसं तर मला तर ना प्लेनच पोळी जास्त आवडते, पण आमच्या घरी ना कुणाला प्लेन आवडते, कुणाला अशी आवडते.
तूच मला सवय लावली.
कशाची
मग खाण्याची.
आता वाळलेली कोथिंबीर आहे ती थोडीशी, तसं तर ना ही वाळलेली कोथिंबीर ना मी मिक्सरला फिरवून घेते, पण यावेळेस ना मिक्सरला फिरवून आता ही साईडने कच्ची आहे, कच्ची आहे तरी असा तवा फिरवून घेते. तसं तर सगळं मी मोठं चिरलेलं आहे, बारीक चिरलेलं नाही.
मला वाटलं होतं मोडल, कारण काय झालं होतं, मध्ये झालेली आहे पातळ आणि कडेला झालेली आहे जाड. आणि कांदा टोमॅटो असेल ना तर पोळी हमखास मोडतेच, थोडीशी जरी पातळ केली तर, आणि जाड असेल तर नाही मोडत. छान खरपूस झाली भाजलेली आहे. आता एकदम कमी फ्लेमवर कांदा टोमॅटो असं उकडून घ्यायचं. तर आपण कांदा टोमॅटो कच्चं खातोच ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. थोडासा कांदा टोमॅटो कच्चा राहिला तर, पण ते तसं कच्चं पण चालत नाही, ते पण थोडंसं वाफवून घ्यायचं पोळीबरोबर. <laughs> पोळीबरोबर भाकरी कुणाकुणाला आवडते हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडते का तर नक्की खाली कमेंट करून लिहा. पोळी आणि भाकरी खूप आवडते. झाली कांदा आणि टोमॅटो टाकून पोळी झाली. आता चपातीला अंड लावून सँडविच करणार आहे. चला
आता तुम्हाला 1-2 अंडे किती घ्यायचे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आणि चपाती जर असेल तर तुम्ही चपाती त्या अंड्यामध्ये टाकून तव्यामध्ये तेल टाकून ती सँडविचसारखी तुम्ही फ्राय करून भाजू शकता. म्हणजेच पोळी जशी अंड्याची करतो आपण तशी ते भाजून घ्यायचं. खूप छान सँडविच होतं. आणि नंतर मग तुम्ही चाट मसाला, मॅगी मसाला काहीही टाकू शकता तेच झाल्यानंतर.
जर मुलं चपाती खात नसतील तर बेस्ट ऑप्शन हा आहे. अंड खात नसतील, चपाती खात नसतील की तुम्ही असं अंड चपातीला सँडविच म्हणून मुलांना देऊ शकता. तर माझ्या मुलांना हे सँडविच खूप आवडतं, त्यामुळे मी नेहमी चपाती मुलं खात नाहीत भरपूर, तर त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. म्हणजे चपातीही पोटामध्ये जाते आणि अंडही खातात. तर आता उन्हाळा लागायला लागलेला आहे थोडा थोडा, त्यामुळे अंडी वगैरे आता सगळं कमीच करायला लागणार आहे. पण आणखीन थोडी थोडी थंडी आहे तर म्हटलं अंडी वगैरे सगळं खाऊन घेतलं पाहिजे. जीवनात सगळ्यांच्या सुखदुःख असतात, काय माझ्या आहे तुमच्या आहे, सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखदुःख आहे. त्याच्यामध्ये मस्त राहायचं, मस्त खायचं प्यायचं, एन्जॉय करायचा. पैसा असेल तर फिरून वगैरे मस्त घ्यायचं. माझ्याकडे हेच नाही तेच नाही असं तसं, मस्त लाईफ एन्जॉय करायची. मी फक्त ना तुम्हाला सांगते, आता अंडी करते, आता ते सांगू शकत नाही मी तुम्हाला कुठल्या देवाला वगैरे गेली होती, पण तुम्हाला सांगेल की एक इच्छा अशी मनामध्ये धरली होती आणि माझं ते पूर्ण पण झालं की जिकडं मला जायचं होतं, इच्छा पण माझी पूर्ण झाली.
खरपूस असं सँडविच भाजून घ्यायचं. सांगितले एक सँडविच कसं करायचं आणि दुसरं साधी प्लेन पोळी जर खात नसतील साधी. आता मस्त असं सँडविच भाजून घेतलेलं आहे. मग तुम्हाला मी आज दोन अंड्याचे प्रकार सांगितले, एक सँडविच कसं करायचं आणि दुसरं साधी प्लेन पोळी जर खात नसतील, साधी पोळी आवडत नसेल तर कांदा, टोमॅटो, चाट मसाला, मॅगी मसाला काही असेल ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. का तर असं तर साधं ना खातच नाहीत, मग आमच्यात तरी खात नाहीत, म्हणजे मी सवय लावली म्हटलं तरी चालेल. चटपटीत चमचमीत खायचे आणि चटपटीत चमचमीत खायची तर ॲक्च्युली मला सवय आहे, नाही की मी स्वतःच खाते मुलांना घालत नाही, असा काय प्रकार नाही आहे. तर आता हे सँडविच तुम्ही पाहू शकता किती खमंग झालेलं आहे आणि मस्त झालेलं आहे. कलरचं स्ट्रक्चर याचं किती छान आलेलं आहे, टेस्टी तर लागणारच. पोळी ना करपू द्यायची नाही. पोळी जर करपली ना तर अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे करपू द्यायची नाही. एकदम अशा लालसर भाजून घ्यायची, म्हणजे कच्ची पण ठेवायची नाही, लालसर भाजून घ्यायची. ओके, तर नक्की कमेंट करून सांगा की आम्हाला तुमचे हे अंड्याचे प्रकार खूप आवडले.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया असेच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.